नमस्कार, मी प्रकाश खंदारे, marathwada tv आपल्या सर्वांचं स्वागत करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या या परिसरामध्ये आपण विद्यार्थ्यांशी संवाद करणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीचं संपूर्ण चर्चा चालू आहे. आणि ही चर्चा चालू असतानाच महाराष्ट्रामध्ये, विशेषतः मराठवाड्यामध्ये आपल्या जिल्ह्याचा खासदार कोण जाणून घेणार आहोत आपण विद्यार्थ्याकडून की आपला खासदार कसा असावा आणि कोण असेल या संदर्भाने. आपल्या aurangabadचे जे खासदार आहेत, विद्यमान खासदार, यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये विकासाची कामं केली का?
मला तरी वाटतं विकासाची कामं बऱ्यापैकी चालू आहेत. सिटी बस महानगरपालिकेने सुरू केलेली आहे, परंतु तरीही aurangabadमध्ये मागच्या वेळेस जी हिंसा घडली होती ती हिंसा पुन्हा एकदा घडू नये आणि जाती धर्माच्या पलीकडे जाऊन फॉरवर्ड विचार करण्याची आज गरज आहे. लाईट, पाणी, वीज हा मुद्दा आता बेसिक झाला आहे मला असं वाटतं. म्हणून रोजगार आणि युवकांसाठी काहीतरी स्पेशल करण्यात करण्यात येईल असं काहीतरी करून दाखवावं, एवढंच माझं मत आहे की सेक्युलरवादी खासदार असावा, धर्मनिरपेक्षता त्यांनी बाळगावी, सर्व जाती धर्मांच्या लोकांना एक सोबत घेऊन चालावं, अशा पद्धतीची शासन व्यवस्था आज गरजेची आहे. आणि aurangabadमध्ये मला तरी वाट असं वाटतंय की परिवर्तन होईल असं काही वाटत नाही आहे, कारण की खासदार तेच राहतील असं वाटतंय, कारण की विरोधी पक्षाकडे असा मजबूत उमेदवार दिसत नाही आहे.
आणि या ऐतिहासिक शहराच्या बद्दल विद्यमान खासदारांनी पर्यटनाच्या बाबतीमध्ये काही सुविधा उपलब्ध करून दिल्यात का?
मागील पाच टर्ममध्ये खैरे साहेब खासदार, aurangabadचे खासदार आहेत. त्यांनी मागील पाच टर्मचा विचार केला असता मला असं जाणून येतं की त्यांनी काहीच सुविधा केल्या नाहीत. त्या प्रमाणात एक सुविधा फक्त त्यांनी केली की ती म्हणजे बस व्यवस्था. त्यांचं एक राजकारण, एक हिंदुत्ववादी राजकारण आहे आणि ते आम्हाला नको आहे. ते फक्त त्यांचा एकच अजेंडा आहे की ते प्रत्येक मस्जिद असेल, मंदिर असेल, त्याला ते दान दान देतात आणि मतदान आपल्या बाजूला करून घेतात.
असं म्हणणं आहे की विद्यमान खासदार हे धर्मनिरपेक्ष भूमिका बजावत नाहीत, तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे, काही मी सहमत आहे त्यांच्या मताशी की काही काही गोष्टीमध्ये तरी त्यांनी ज्यावेळेस मुलाखत वगैरे आपण बघितली तर कुठेतरी हिंदूवादाचा उद्रेक शिवसेना करते की भाजपा करते, असे अनेक प्रश्न आपल्याला समोर येतात महाराष्ट्र.
काय विद्यमान खासदार पुन्हा एकदा पुन्हा या इलेक्शनमध्ये, या निवडणुकीमध्ये पुन्हा नव्यानं पुन्हा निवडून येतील का?
ते तर नक्कीच येणारच, कारण की या शहरामध्ये सर्वात जास्त जे होतं ते म्हणजे फक्त जातीवाद.
आणि हे जे राजकारणी लोक आहे हे पण एक जातीवाद जो असतो समजा त्या मुद्द्यावरच एक निवडणूक लढवतात.
विद्यार्थ्यांच्या आणि बेरोजगारांच्या अनेक समस्या सध्याच्या काळामध्ये आपल्याला अनुभवायला मिळतात, त्याबद्दल शासन या ठिकाणी यशस्वी झालं का असं आपल्याला वाटतं का?
निश्चितच आज बेरोज बेरोजगाराची खूप मोठी समस्या आहे आणि हे सरकारने ज्यावेळेस सत्तेत आले त्यावेळेस दोन कोटी रोजगार देऊ, बेरोजगारांना नोकरी देऊ असे खूप मोठे आश्वासने दिले, परंतु कुठल्याही आश्वासनाची पूर्तता या सरकारने केलेली नाही. उलट बेरोजगारांनी कुठेतरी भजे तळावी, कुठेतरी काहीतरी असे काहीतरी क्षुल्लक कामं करावी अशा यांच्याकडून काही घोषणा झाल्या, म्हणजे बेरोजगारांचा यांच्याकडून अवमान झाला. त्यामुळं हे सरकार या स्तरावर अपयशी झालेलं आहे आणि ही महानगरपालिका आणि येथील खासदार प्रचंड मोठ्या प्रमाणात या सगळ्या गोष्टींना ला ची विल्हेवाट लावण्यामध्ये किंवा सगळे प्रश्न सोडवण्यामध्ये अपयशी झालेले आहेत. फक्त धर्माच्या नावावर राजकारण केलं जातं, हिंदू खतरे में, मुस्लिम खतरे में अशा घोषणा दिल्या जातात आणि खतरेमध्ये घालणारे हेच खासदार आहेत, हेच आमदार आहेत आणि हेच पक्ष आहेत. आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीने एकत्रित येऊन या धर्मांध शक्तीला रोखावं तरच कुठेतरी आपल्या देशात राज्यघटनेचं सरकार आणि लोकशाहीवादी सरकार, लोककल्याणकारी राज्य टिकल.
बी जे पीचं सरकार असो किंवा राष्ट्रवादी असो आणि काँग्रेस असो, या कोणत्याही पक्षाचं सरकार आलं तर हे फक्त जातीवाद करणार आहे. असा ठपका लागलेला आहे फक्त शिवसेनाला आणि बी जे पीला की हे जातीवादी आहेत. खरा जातीवाद काँग्रेसनं चालू केलेला आहे आणि त्या जातीवादाला अनुसरून मग नंतर शिवसेनाला बी जे पीला जाग येते. फक्त ह्या लोकांनी काय करावं माहिती आहे का, समाज हिताच्या गोष्टी करावं. ते राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, बी जे पी असो, शिवसेना असो, या पलीकडे जर जाऊन बोलायचं म्हणलं तर आता जो नवीन गट तयार झालेला आहे वंचित बहुजन आघाडी, माझं मत त्यांनाच राहील.
पवार नको आहे, मोदी नको आहे आणि गांधी घराणं तर अजिबातच नको आहे. यासाठी मी म्हणतो फक्त बहुजन वंचित बहुजन आघाडीच या देशाला ताळू तारू शकते आणि वाचवू शकते.
काढा.
बहुजन वंचित आघाडीचा जो उमेदवार आहे तो नुसता चमच्यानं भाकर खाणे, भाकरीनं चमचा खाणे त्याला माहीत नाही, अशा लोकांना उमेदवारी दे देण्यात जाते. पण बहुजन वंचित आघाडी या बाळासाहेबाने ज्या व्यक्तीला हुशार, बुद्धिमान आणि न्यायाधीश असलेल्या व्यक्तीला या aurangabad सिटीमध्ये उमेदवारी देऊन सर्वात मोठं कामगिरी केली आहे.
कुणाचं सरकार या देशावरती राज्य करेल किंवा महाराष्ट्रामध्ये येईल?
माझ्या मते तर मला असं वाटतंय अ, की लोकांचा विचार केला पाहिजे, कारण त्यांना काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. आपण एकाने मत सांगितलं होणार नाही ना.
मग सर्वसामान्य म्हणून किंवा एक विद्यार्थी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
पण सर्वसामान्य म्हणून माझं माझं असं मत आहे की अ, बहुजन आघाडी सरकारच येईल, कारण त्याच्यामध्ये बहुजन म्हटलं की सगळेच जातीचे येणार ना, असं नाही की एका स्पेशल जातीबद्दल आहे ते.
असं
सर्वसामान्यावर राज्य करणारी नसावी.
तर ती सर्वसामान्य लोकांना, तळागाळातल्या लोकांना योग्य न्याय देणारी सत्ता असावी. मग ती कोणतीही सत्ता असो, काँ कॉन्ग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो या बहुजन वंचित.
नक्कीच हा जे श- भाजपा शिवसेनाच्या युतीबद्दल जे तुम्ही बोलले त्याच्यावर तर आपण बोल बोललंच नाही पाहिजे, कारण त्यांच्या युतीची जुमलेबाजी आपण सगळ्यांनी बघितलीच आहे कशा प्रकारे झाली. आणि ह्या पक्षाबद्दल हा पक्ष तर सर्वसामान्याचा नाहीच आहे. हे आपलं गेल्या चार पाच वर्षामध्ये आपण सगळ्यांनी बघितलंच, आर्थिक पिळवणूक शेतकऱ्यांची म्हणा, विद्यार्थ्यांची म्हणावं झाली आहे. आत्ताच कालचं बघितलं आपण, फडणवीसांनी मूकबधिरांच्या त्या आंदोलनावर त्यांनी लाठीचार्ज केला आहे. त्या मूकबधिरांच्या आंदोलनकर्त्यांवर लाठीचार्ज करून त्याच्यामध्ये काही जखमी झाले, म्हणजे यांना मुक्यांचा आवाज सुद्धा ऐकायला येत नाहीये. झाली तर इथे जे भाजपा भाजपा शिवसेनाचं खासदारचं खासदारकीचं राजकारण चालू आहे, तर यांनाही ह्या लोकांनाही सध्या घरी बस घरी बसवण्याची वेळ आलेली आहे. कारण ते लोक जर पुड्या देऊन जर आता रोग बरे कर बरे करताय म्हटल्यावर आम्हाला डॉक्टरची पण गरज नाही. आम्ही अंधश्रद्धेतून बाहेर निघायला पाहतोय आणि एकीकडे खैरे म्हणतात की मी पुड्या देऊन लोकांचे जीव वाचवतो म्हणून, मग आता दवाखाने बंद करून उद्यापासून आम्ही सगळे त्यांच्याकडेच लाईन लावतो की ते पुड्या देतात. आता इलेक्शनमध्ये पण ते पुड्याच देतील बहुतेक नरेंद्र मोदींना की त्यांचं सरकार यावं म्हणून. त्यामुळे सगळ्यांनी आज ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि योग्य त्या माणसाला मत देऊन.
योग्य कोण आहे तुमच्या दृष्टिकोनात?
सतीश भाऊ, राष्ट्रवादी.
कुठलाही खासदार असो, आमदार असो, त्याने म्हणजे कुठल्याच धर्माचं पुरस्कर्ता नसावा असा माझं प्रामाणिक मत आहे. तर सध्या आपण म्हणजे भारतामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समिती जी आहे ती अंधश्रद्धा मिटवण्याचं काम करते आणि असेच खासदार आमदार जे आहेत ती त्या लोकांना म्हणजे जास्त प्रोत्साहन देण्याचं काम करतात.
निवडून येतीलही ते, पण त्यांनी जाती धर्माचं राजकारण न करता जाती
तुम्ही त्यांना निवडून आणाल का?
असं नाही सांगू शकत, पण <laughs> त्यांनी जाती धर्माचं राजकारण न करता, जाती धर्माचा खेळ न मांडता विकासाचा मेळ घातला पाहिजे.
तर त्यांच्याबद्दल या ठिकाणी शासनाने, सध्याच्या विद्यमान शासनाने काय सुविधा पुरवल्यात असं तुम्हाला वाटतं?
विद्यार्थ्याच्याबद्दल त्यांनी काही सुविधा पुरवल्या नाहीत. विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती शिष्यवृत्ती वेळेला आली नाही. कोणतीही सुविधा त्यांनी विद्यार्थ्यांना दिली नाही, रोजगार दिला नाही. पंचेचाळीस वर्षात जेवढा रोजगार, पंचेचाळीस वर्षानंतर एवढी रोजगाराची मोठी बेरोजगारी निर्माण झाली, ती पंचेचाळीस वर्षात झाली नव्हती, ती आता झाली. त्यामुळे केंद्रात शरदचंद्र पवार पंतप्रधान होतील असं मला वाटतं.
अच्छा. विश महाराष्ट्रामध्ये विशेषतः आपल्या मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण जास्त आहे. विदर्भ आणि marathwada या प्र या विभागामध्ये जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या त्याला जबाबदार हे शासन आहे का? आणि पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होऊ नये यासाठी सरकारने काही उपाययोजना केली होती का? त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सध्याच्या अर्थसंकल्पात आपण बघित असेल तर शेतकऱ्यांसाठी त्यांनी ते पेन्शन योजना चालू केलेली आहे. आणि आजच सकाळी मी चॅनल मला सांगता येणार नाही, आज सकाळी बातम्याला असं बघितलं की शेतकऱ्याच्या खात्यावर त्या सरकारने दोन हजार रुपये टाकले होते आणि ते लगेच परत पण घेतलेले आहे. म्हणजे हे सरकारने आपल्याला एक झेंडूची फुलं दाखवल्यासारखं करता येते, आपलं द्यायचं आणि एका हाताने द्यायचं आणि एका हाताने घ्यायचं, गाजर दाखवायचं काम करतंय.
नाही, अजिबात नाही. तर ते कुणाला वाटतं?
नाही, यावेळेस फक्त सर, यावेळेस फक्त शरदचंद्र पवार साहेबांचा करिश्मा चालणार आहे.
चौकीदारी चोर आहे. चौकीदारी चोर आहे.
यावेळेस फक्त नरेंद्र मोदीच बाजी मारणार. त्याचं कारण असं आहे, मी एक सर्वसाधारण शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझं कर्ज माफ झालं, माझं कर्ज माफ झालं. माझ्या गावामध्ये जी जल योजना आहे समजा सरकारची, ते पण आमच्या गावात बऱ्याचपैकी जे कामं झाले, पाण्यासाठी विशेष कामं झाले, रस्ते झाले, लाईट झाली.
तर पाचही बोटाचे हात सारखी बोट हाताचे बोटं सारखे नाहीत, त्या पण प्रमाणे हा विकासही प्रत्येक तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचला नाही. हे जे यांच्याजवळ जो पोहोचला यांच्या कुठेतरी लागबांध असावं असं मी म्हणतो.
मला या गोष्टी
तळागाळातील
या विकासाच्या गोष्टी सामान्य माणसापर्यंत न पोहोचण्याचं कारण असं आहे की सा हे आपल्या जे ग्रामीण भागामध्ये जी सत्ता आहे ती राष्ट्रवादीकडे आणि राष्ट्रवादीकडे असणारी सत्ता, त्यामुळे हे हे जे लाभ दिला ते त्याला बी जे पीनं आणि सत्ता आहे ग्रामीण भागामधली राष्ट्रवादीकडे, त्या लोकांना ह्या गोष्टींची माहितींची पूर्तता राष्ट्रवादीच्या लोकांनी केली नाही. आणि नाही नाही नाही
ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादीची सत्ता आहे असे माहिती काढून घ्या अगोदर.
आहे
तुमच्याकडे कोणती ग्रामीण भागातली सत्ता कोणत्या राष्ट्रवादीकडे?
सर, आतापर्यंत खासदार चंद्रकांत खैरेने आजपर्यंत ग्रामीण भागात गेले पण नाही आणि रस्त्याची काय रस्त्याची वा दुरुस्त आहे अजून बघितली पण नाही. कारण गावाकडं लाईट पण नाही. कारण मी गा खेडेगावातला मुलगा असल्यामुळे मला माहिती आहे तिथली अवस्था काय आहे. त्याने आजपर्यंत खेडेगावात जात पण नाही आणि बघत पण नाही.
विद्यमान खासदार यांनी काही व्यवस्था केली की विकास केला असं तुम्हाला वाटतं का?
वाटतं का नाही, त्यांनी काही केलंच नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर काय बोलण्याचे प्रश्न नाही. कारण इथं आम्हाला पाच वर्षापासून आमचे कुलगुरू म्हटलं तरी बघा तुम्ही आणि चंद्रकांत खैरे बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बघा किंवा देशाचे प्रधानमंत्री बघा, ह्यांनी आतापर्यंत काय केलं नाही. आणि मगाचा एक मुद्दा ह्या होता की विकास कामं, आता काही विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की विकास कामं ह्या सरकारने केलं.
एकाच माळीतले म्हणे.
साधी गोष्ट, एक सरकार कोणताही असू द्या, त्यांना सा जनतेसाठी काही विकास कामं करावंच लागतात, तर तो रुटीनचा भाग असल्यासारखा असतो. परंतु ह्या सरकारनं काय केलं, हे जे कामं केले समजा त्यांनी, कामं म्हणजे जे कामं दाखवले त्यांनी त्याचं ते मार्केटिंग केलं. उदाहरणार्थ तुम्हाला उज्ज्वला जी योजना साडेतीन कोटी त्यांनी जोडल्या जोडण्या केल्या म्हणतात, केल्या जोडण्या, ते आम्हाला माहिती आहे, आम्हालाही माहिती जोडण्या केल्या, परंतु त्याचा लाभ सामान्य जो गरीब व्यक्ती आहे, सामान्य कुटुंब आहे, त्याला लाभ किती भेटतो का? कारण त्याला ते साधी गॅस जरी भरायचं म्हणलं त्याला हजार रुपये त्याला पाचशे पाचशे ते पाचशे ते हजार रुपये त्याला भरावं लागतात, तो भरू शकत नाही. त्यांनी फक्त जोडणे हे दिलं, फुकट दिलं. बाकीच्या बाबतीत तसंच आहे. पुन्हा मी दुसऱ्या ह्याच्या बाबतीत बोलतो किंवा मला हे म्हणायचं नाही समविचारी लोकांनी एकत्र यावं आणि त्या बी जे पी हा सर्वात मोठा अजेंडा असा आहे की बी जे पी सरकार नसलं पाहिजे, कारण ते अतिशय धर्मांध आणि जातीवादी सरकार आहे आणि जे विरोधी पक्ष, हा मी ते सांगतो ना.
कोणतं सरकार असलं पाहिजे?
आता असं म्हटलं जातं की समविचारी लोकांनी एकत्र राहावं, मी समविचारी म्हणणार नाही, डावे असो, आंबेडकर असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, समविचारी म्हणणार नाही, परंतु ह्या लोकांनी एका कॉमन मिनिमम प्रोग्राम, समविचारी म्हणून नाही, कॉमन मिनिमम प्रोग्राम, कारण बी जे पी सरकार आणि सर्वात मोठं विकास काम तर महत्त्वाचे असतात, परंतु त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं असतं ज्या सरकारच्या कार्यकालामध्ये समाज स्वास्थ्य हा सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. ज्या सरकारच्या कार्यकालामध्ये समाज स्वास्थ्य चांगलं राहील ते सरकार चांगलं असते, कारण समाज स्वास्थ्य चांगलं राहील तर विकास कामं तर होतात. उदाहरण सांगतो, समाज स्वास्थ्य म्हणजे काय, आता भीमा कोरेगावसारख्या दंगली घडतायत किंवा aurangabad मध्ये एक मोठी दंगल घडली, म्हणजे समाज स्वास्थ्य बिघडलं झालं ना, कारण जाती जातीमध्ये तेढ निर्माण होते, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण होते. अशा गोष्टी ज्या सरकारच्या कार्यकाळात जास्त घडत असतील ते सरकार काही कामाचं नाही, ते देश उघडेल लावणारं सरकार आहे. आणि मला तेच म्हणायचं आहे, बहु वंचित बहुजन आघाडीचा आज मोठा प्रभाव आहे, राष्ट्रवादी कॉन्ग्रेस आहे, कॉन्ग्रेस आहे, डावे आहेत, ह्यांनी समविचारी म्हणून नाही, मी समविचारी ह्यांना कुणालाच म्हणणार नाही, ह्यांनी फक्त कॉमन मिनिमम प्रोग्राम ह्या एका अजेंड्यावर त्यांनी एकत्र यावं.
औरंगाबादचा खासदार कोण असेल?
कोळसे पाटील.
औरंगाबादचा खासदार आता आपण बघितलं की अनेक वर्षापासून औरंगाबादचं कचराबाद करण्यात आलेलं आहे.
थोडक्यात सांगा, औरंगाबादचा खासदार कोण असेल?
औरंगाबादला एक सुशिक्षित खासदार लाभावा यासाठी रवींद्र बनसोडे यांचं नाव चर्चेत आहे. तर असं वाटतं की रवींद्र बनसोडे खासदार पदासाठी योग्य आहे.
बीजी कोळसे पाटील जर आले,
न्यायमूर्ती बीजी कोळसे पाटीलच इथले स- सर्व प्रश्न सोडवतील, कारण त्यांना न्यायालयाचा पण अनुभव आहे आणि इथल्या राजकारणाचा पण बराच त्यांनी अभ्यास केला आहे.
सतीश चव्हाण.
सतीश चव्हाण. आपण पाहत होतात marathwada tv. आपण ज्यांच्याशी संवाद केला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातील विद्यार्थ्यांशी आपण जाणून घेतलं की महाराष्ट्राचं आणि देशाचं राजकारण आणि या राजकारणामध्ये आमचे प्रतिनिधी कोण असायला हवेत आणि कुणाचं शासन यायला पाहिजेत यावर त्यांनी सडेतोड असं या ठिकाणी भाष्य केलेलं आहे. या ठिकाणी त्यांच्याकडून आपण बऱ्याच राजकारणातल्या गोष्टी जाणून घेतल्यात. त्याहीपेक्षा महत्त्वाचं औरंगाबादचा आमचा खासदार कोण असेल यावरही त्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आपण पाहतात marathwada tv, गर्व संत भूमीचा, गर्व संत भूमीचा.